मंडळी, राजकारणात सत्तेची चढाओढ ही काही नवीन गोष्ट नाही, पण जेव्हा पक्षांतर्गत संघर्ष, संस्थात्मक डावपेच आणि वैयक्तिक हल्ले एकाच वेळी एका विशिष्ट जिल्ह्यात घडू लागतात, तेव्हा प्रश्न उभा राहतो, या घटनांचा एकमेकांशी काही संबंध आहे का, की हे सगळं निव्वळ योगायोग आहे? बीड जिल्ह्यात भाजपच्या घडामोडी पाहता हा प्रश्न आता अधिक गंभीर बनतोय, कारण इथे केवळ मंडळाध्यक्ष निवड होत नाहीये, इथे भविष्यातील नेतृत्वाचा मार्ग आखला जातोय आणि तो नेतृत्वातील संघर्ष आहे पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील. या दोघांच्या संघर्षानं पुन्हा एकदा बीडच्या राजकारणात तुलना सुरू झाली आहे. पंकजा मुंडेंसोबत अश्लील भाषेत झालेलं गैरवर्तन, त्याच दरम्यान बीड जिल्ह्यात मंडळ अध्यक्षांच्या झालेल्या निवडी आणि त्यातून सुटलेला सुरेश धस यांचा आष्टी मतदारसंघ, या सगळ्या गोष्टींचा आता संबंध जुळवला जातोय. तो संबंध नेमका आहे काय, काय घडलं मंडळ अध्यक्षांच्या निवडीत, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीड जिल्ह्यात भाजप अंतर्गत मोठी राजकीय हालचाल सुरू आहे. नुकत्याच घोषित झालेल्या भाजप मंडळाध्यक्ष निवडीत चोवीस पैकी वीस मंडळांची नियुक्ती पूर्ण झाली. मात्र या प्रक्रियेत लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे आमदार सुरेश धस यांच्या विधानसभा मतदारसंघातील चार महत्त्वाच्या भागात म्हणजेच कडा, आष्टी, पाटोदा आणि शिरूर कासारमध्ये अजूनही नियुक्त्या प्रलंबित ठेवण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे हे चारही भाग सुरेश धस यांच्या थेट प्रभावाखाली येतात. त्यामुळे या निर्णयामागे पक्षांतर्गत असलेल्या पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील संघर्षाची किनार आहे अशी राजकीय चर्चा चांगलीच रंगली आहे. पंकजा मुंडे या भाजपच्या राष्ट्रीय स्तरावरील प्रभावशाली नेत्या, त्यांचा जनाधार मोठा आहे, विशेषतः परळी, गेवराई आणि माजलगाव या भागात. दुसरीकडे सुरेश धस हेही आष्टी पाटोदा भागात मजबूत संघटना उभारणारे, सत्तेच्या केंद्रस्थानी पोहोचलेले आमदार आहेत. या दोघांमध्ये गेले काही महिने नव्हे तर गेले काही वर्ष सुस्पष्ट तणाव आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हा वाद अधिक उघड झालाय. एकीकडे धस यांनी पंकजा मुंडेंवर आंतरराष्ट्रीय प्रश्नांमध्ये गुंतलेल्या नेत्या म्हणून टीका करत त्या जिल्ह्याच्या प्रश्नांवर लक्ष देत नाहीत अशी टीका केली, तर पंकजा मुंडे यांनी याला थेट प्रत्युत्तर देत धस यांना समज द्यावी लागेल, अन्यथा आपण केंद्रीय नेतृत्वाकडे तक्रार करू असा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर मंडळाध्यक्ष निवडीत पंकजा मुंडेच्या समर्थकांना मोठं प्रतिनिधित्व मिळालंय. विशेषतः परळी, गेवराई, अंबाजोगाई, माजलगाव अशा त्यांच्या प्रभाव क्षेत्रात. विशेष म्हणजे परळी शहरात बावीस वर्षानंतर महिला मंडळाध्यक्ष म्हणून उमा रामशेट्टी यांची निवड झाली आहे. ही निवड पंकजा मुंडेंच्या गटाला बळकट करणारी मानली जातीये.
त्यांच्या नेतृत्वाखालील जिल्हा संघटनेचा वरचष्मा स्पष्टपणे दिसतोय. परंतु याच दरम्यान एक घटना घडते जी या सगळ्या राजकीय चित्रात एक वेगळाच सस्पेन्स निर्माण करते. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना एक युवक फोनवरून अश्लील भाषा वापरत आहे आणि आक्षेपार्ह मेसेज पाठवत आहे. या प्रकरणी भाजपच्या सोशल मीडिया कॉर्डिनेटर निखिल भामरे यांनी पोलिसात तक्रार दिली. तपास करत असताना आरोपी अमोल काळे, राहणार परळी, हा पंकजा मुंडेंच्या गडातील तरुण पुण्यात शिक्षण घेत होता. त्याला भोसरी परिसरातून अटक करण्यात आली. त्याच्या मोबाईलचा सीडीआर रिपोर्ट काढला असता हे सर्व स्पष्ट झालं. त्याने काही मेसेज डिलीट केले होते, तो सहकार्य करत नव्हता आणि हे का केलं याचं उत्तरही देत नव्हता. आता इथे मुद्दा उभा राहतो, नेमकी ही घटना अशा वेळीच का घडली जेव्हा पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा चर्चेत आलाय. हा युवक कोणाच्या सांगण्यावरून हे करत होता का, की ही केवळ एक विकृत मानसिकतेची घटना होती? यावर कोणताही थेट आरोप करणं अयोग्य आहे, पण ही वेळ, हे ठिकाण आणि यामागील संभाव्य हेतू हे नक्कीच तपासाचे विषय ठरू शकतात. विशेषतः जेव्हा भाजपसारख्या संघटनेत मंडळाध्यक्ष निवडीसारख्या निर्णयांमध्ये सूक्ष्म राजकीय डावपेच खेळले जातात, तेव्हा अशा सायबर हल्ल्यांचाही उपयोग केला जातो का, हा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यात यावेळी नव्या रचनेत नऊ नवीन मंडळांची भर पडली असून एकूण चोवीस मंडळांची संघटना तयार करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सदस्य संख्या दोन लाख दहा हजाराच्या घरात पोहोचली असून एक हजार सहाशे पंचाहत्तर सक्रिय सदस्य कार्यरत आहेत. यामुळे पक्षाचं स्थानिक बळ खूप वाढलेलं आहे. त्यामुळेच कोणाच्या लोकांना कुठे संधी मिळते हे केवळ संघटनेचं नव्हे तर राजकीय भवितव्य ठरवणारं गणित ठरतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जिल्हा दौऱ्यातही हे चित्र दिसलं. पंकजा मुंडे आणि सुरेश धस एकाच व्यासपीठावर असतानाही संवाद टाळण्यात आला. याआधी आष्टीमध्ये झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या सत्कार समारंभात निमंत्रण पत्रिकेत पंकजा मुंडेंचं नाव नव्हतं. हे त्यांच्यातील संघर्षाची सुरांची खात्री पटवणार होतं. तरीही पंकजा मुंडे या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या हे त्यांच्या राजकीय परिपक्वतेचं दर्शन घडवतं, पण संघर्षाची ठिणगी मात्र तिथेच धगधगत राहते. म्हणूनच आता प्रश्न उभा राहतो की बीड जिल्ह्यात भाजपच्या संघटनेची दिशा ठरवताना ही राजकीय वैमनस्ये कितपत प्रभाव टाकणार? कार्यकर्त्यांच्या निवडीपासून ते सायबर गुन्ह्यांपर्यंतची साखळी केवळ योगायोग आहे की ही एक नियोजित छाया आहे जे भविष्यात मोठं वादळ निर्माण करणार आहे, हे अद्याप स्पष्ट नाही. पण महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा नावे न घेताच शत्रुत्व दाखवलं जातं तेव्हा कधी कधी त्या छायेतच खरी सत्ता दडलेली असते. पुढच्या काही दिवसात या संघर्षाचं रूप काय असेल ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका.
बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.